नमस्कार. शिवजन्म उत्सव सोहळ्यानिमित्त शिवस्मृती प्रतिष्ठान व नगर नगर परिषद सासवड यांच्या संयुक्त विद्यमाने अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचे आयोजन करून मला निमंत्रित केल्याबद्दल सर्वप्रथम मनपूर्वक आभार मानते. सर्वांना जय शिवराय. पार्वती पते हर हर जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. प्रदीप चंद्र लेखेव वर्धित्व विश्ववंदिता शाह सुनो शिवसैस्या मुद्रा भद्राय राजते. पराक्रमाच्या इतिहासाची गाते मी गाथा, पराक्रमाच्या इतिहासाची गाते मी गाथा, ज्यांनी घडवला इतिहास त्यांच्या चरणी टेकविते मी माथा, ज्यांनी घडवला इतिहास त्यांच्या चरणी टेकविते मी माथा. दुरितांची तिमिर जावो, विश्वसधर्म सुरे पाओ, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात असं म्हणत सकळ विश्वांच्या कल्याणाची काळजी वाहणारे संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊली. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे व छत्रपतींना प्रेरणा देणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज. खरं तर खरं तर ज्यांनी या पवित्र भूमीमध्ये रयतेचे स्वराज्य निर्माण व्हावे असे स्वप्न पाहिले, त्यासाठी प्रचंड मेहनत घेतली व अराजकतेच्या पार्श्वभूमीवर मूर्तिमंत स्वराज्य उभ्या करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आणि त्या स्वराज्यास राजमुद्रा व भगवे निशाण देऊन स्वराज्याची सुंदर संकल्पना मांडली असे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन कुठल्याही जातीसाठी किंवा धर्मासाठी न लढता जनतेच्या स्वराज्यासाठी लढणारे, त्या स्वराज्याचे स्वप्न आपल्या खांद्यावर घेऊन स्वराज्य प्रत्यक्षात उभे करणारे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. आणि बत्तीस वर्षाच्या आयुष्यात बत्तीस वर्षाच्या आयुष्यात एकशे वीस लढायांमध्ये एक हाती विजय मिळवणारे, निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे स्वराज्याचे युवराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या अठरा विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या ज्या दीनदलितांचा ज्या महापुरुषाने उद्धार केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून पहिली शिवजयंती साजरी करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आजही संपूर्ण भारत देशाची व्यवस्था चालते असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
लोककल्याणकारी राजा राजश्री छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, विद्येची देवता सावित्रीमाई फुले, अनाथांची माई सिंधुताई सपकाळ, फातिमा शेख या सर्व महापुरुषांना व महामातांना प्रथम विनम्र अभिवादन करते. अशा या सर्व महामानवांच्या विचारांना व कार्याला अभिवंदन करून आलेल्या सर्व पाहुण्यांचे तुमच्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करते. मी माता सावित्रीची लेक राजगौरी विलास टिळेकर आपल्या समोर शिवचरित्र सांगण्यासाठी उभे आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा साजरा करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर करणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा आपण नाचून साजरी न करता ती वाचून साजरी करूया. खरं तर खरं तर शिवाजी महाराजांच्या नावाचा अर्थच असा, शिका, वाचा आणि जिंका. खरं तर खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडू शकत नाही. आपल्याला इतिहासाबद्दल अभिमान वाटणे ही तर अभिमानाची बाब आहे आणि अभिमान वाटण्यासाठी इतिहासाची वाचावा लागतो, समजून घ्यावा लागतो. कारण इतिहासाबद्दल नुसतं अभिमान वाटून काही उपयोग नाही, तर त्या इतिहासाचे गोडवे गाण्यातही काही अर्थ नाही. पाठीवरचा इतिहास पुसला जाईल, कागदावरचा इतिहास फाडला जाईल, पण माणसाच्या काळजावरती जो छत्रपतींचा इतिहास कोरला गेला आहे तो कदापि मिटणार नाही. आणि याच काळजावरती जो छत्रपतींचा इतिहास कोरला गेला आहे तो महाराजांची क्षणोक्षणी प्रेरणा देत राहील. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस चा जन्म आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला मृत्यू. अवघ्या पन्नास वर्षाचं आयुष्य माझ्या राजाला लाभलं. जर दीर्घ आयुष्य लाभलं असतं तर प्रत्येक मावळ्याच्या घराला आज सोन्याचं दार लागलं असतं, सोन्याचं दार लागलं असतं. एवढा माझा राजा अभेद्य होता, एवढा माझ राजाचं कर्तृत्व होतं. पण पावणे चारशे वर्षानंतर आलेल्या कित्येक पिढ्यांना प्रेरणा देत ते तुमच्या माझ्या समोर शिवचरित्रातून उभे आहेत. मित्रांनो, खरं तर शिवाजी महाराजांच्या नावाची घोषणा ऐकली तरी अंगात उत्साह संचारतो. त्यांच्या जीवनात अनेक नाट्यमय घटना आपण ऐकल्या आहेत, पण शिस्त, नियोजन, आपुलकी, राष्ट्रभक्ती, बलिदान, प्रेरणा या सगळ्यांनी युक्त असे एक चरित्र आहे. खरं तर शिवाजी महाराज हा विषय डोक्यावर घेऊन नाचायचा नाही, तर डोक्यात घेण्याचाच विषय आहे. आजपर्यंत महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक घालून महादेवाची पूजा करणारे महादेवाचे अनेक भक्त आपण पाहिले, पण या हिंदुस्थानाच्या छाताडावर असा एकमेव राजा आपण पाहिला की ज्याने दुधाचा नाही तर रक्ताचाच अभिषेक घालून महादेवाची पूजा केली. अनेक देशात राजे महाराजे वारसा हक्काने होऊन गेले, पण छत्रपती शिवाजी महाराज हे काही वारसा हक्काने झालेले राजे नाही. आणि वारसा हक्काने मिळालेले राज्य पुढे चालवणे सोपे असते, पण स्वतः राज्य निर्माण करणे काही साधी सुधी गोष्ट नाही. ते राज्य संस्थापक होते आणि स्वतःच्या कर्तृत्वावर राज्य निर्माण करणे अशी या राजाने सर्वांना प्रेरणा दिली. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल, जे जे महापुरुष तुम्हाला मला वंदनीय आहेत, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असे अनेक. शेत छत्रपतींना शेतकऱ्यांची काळजी होती, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज नेहमी म्हणायचे, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावला तर हात कलम करू. आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी छोटे मोठे धरण बांधले आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये राधानगरी धरण, महात्मा फुले यांनी खडकवासला धरण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाक्रा नांगल धरण आणि महाराज सयाजीराव गायकवाड यांनी बडोदा येथे धरण बांधले. ही सर्व प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांकडून मिळते. राजा कसा असावा तर राजा असा असावा. फुलवाडी भूषण पोवाडा तो भोसल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा असं महात्मा फुले म्हणतात. आणि त्यांनी छत्रपतींना गुरुस्थानी मानले होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा छत्रपतींना गुरुस्थानी मानले होते. बाबासाहेब म्हणायचे, मला राज्यघटना लिहिताना जास्त कष्ट पडले नाही, तर माझ्या समोर होते ते शिवचरित्र. आणि बाबासाहेब पत्राची सुरुवात जय भवानी जय शिवराय असे करत. ज्यांनी ज्यांनी रयत शिक्षण संस्थेसारखी शिक्षण संस्था स्थापन करून गोरगरीब मुलांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने वसतिगृह चालू केले. असे कर्मवीर भाऊराव पाटील. या वसतिगृहामध्ये गोरगरीब जनतेची मुले शिकत होती आणि एकदा शिकता शिकता पैसे संपले. मग करायचं काय? त्यावेळी त्यांनी स्वतःच्या बायकोचे दागिने विकले, मुलांना खाऊ पिऊ घातले, तरी पैसे पुरले नाहीत. मग करायचं काय? त्यावेळी एक व्यापारी त्यांच्या समोर येतो आणि कर्मवीर भाऊराव पाटलांना एक लाख रुपयांचा चेक देतो आणि म्हणतो, अजून पैसे लागले तर सांगा, अजून देतो, पण पण तुमच्या वसतिगृहाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव बदलून माझ्या वडिलांचे नाव द्या. कर्मवीर भाऊराव पाटलांनी तसं तर केलं नाही, उलट तर त्यांनी चेक घेतला, टराटर फाडला आणि त्या व्यापाऱ्याच्या तोंडावर फेकला आणि म्हणाले, अरे अरे जर वेळ पडली तर जन्मदात्या बापाचं नाव बदलेल, पण वसतिगृहाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराज हे नाव बदलणार नाही. या सगळ्यांनी सांगून ठेवलं होतं की आम्हाला स्वतंत्र आंदोलनाची प्रेरणा कोठून मिळाली तर ती फक्त आणि फक्त शिवचरित्रातूनच. मराठे झुकते नहीं, मराठे थकते नहीं, मराठे झुकते नहीं, मराठे थकते नहीं, शिवाजी मगरूर है, चालाक है, लेकिन लेकिन उसका चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकदार है, असं औरंगजेब आपल्या पोराला नेहमी सांगत असे. संपत्तीसाठी लढणारे अनेक आहेत, इतिहास संशयाची आठवण ठेवत नाही. स्वराज्यासाठी लढून जे स्वतःला कुर्बान करून लढतात त्यांची नावे इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी नोंदवली गेली आहेत आणि आपल्या मागे आपले राज्य चालले पाहिजे हा शिवाजी महाराजांचा आग्रह असायचा. आदर्श पुत्र, सावध नेता, कुशल संघटक, लोककल्याणकारी प्रशासक, दुर्जनांचा कर्दनकाळ, सज्जनांचा कैवारी आणि एका नव्या युगाचा निर्माता, हे सारे पाहिले की पुन्हा पुन्हा वाटते शिवरायांचा आठवावा प्रताप अवघे भूमंडळी. आता शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील काही प्रसंगच बघा ना. बहिर्जी नाईकांचा प्रसंग मी तुम्हाला सांगते. शिवाजी महाराज लहान वयात असताना जंगलामध्ये पोरांना तलवारबाजी, घोडेस्वारी, भालाफेक व युद्धाचे प्रशिक्षण देत असत. आणि जंगलामध्ये काय चालले आहे हे बाहेर कोणाला कळू नये म्हणून बाहेरच्या झाडावर एका पोराला बसवलं जायचं आणि त्याला सांगितलं जायचं की कोणी अनोळखी व्यक्ती नाही, अनोळखी व्यक्ती येताना दिसली तर खुणेचा आवाज कर. मग आम्ही सगळे शस्त्रे लपवून ठेवतो आणि विट्टू दांडूचा खेळ खेळतो. एके दिवशी शिवाजीराजांचा खेळ रंगात आला. पंधरा सोळा वर्षाचं पोर झाडावर बसून पाहणी करत होता आणि तेवढ्याच समोरून एक दहा पंधरा वर्षाचं अनोखं रांगडं पोर जंगलाच्या दिशेने येताना दिसलं. झाडावरच्या पोराला ते पोर अनोळखं वाटलं म्हणून त्या झाडावरच्या पोराने हुबेहूब मोराचा आवाज काढला आणि हाच खुणेचा आवाज महाराजांना ऐकू गेला आणि महाराजांनी विटीदांडू खेळायला सुरुवात केली. ते झाडावरचं पोर खाली आलं आणि येणाऱ्या पोराला विचारलं, कोण रे तू? तसं ते पोर म्हणालं, म्या रामोशाचा बहिर्जी. तेव्हा ते पोर म्हणतं, काय काम काढलं? तेव्हा बहिर्जी नाईक म्हणतात, राजांना भेटायचं होतं, तू इथेच थांब, तुझा सांगावा मी राजांना सांगून येतो. तो आत जातो आणि महाराजांना म्हणतो, महाराज, बाहेर कोणी रामोशाचा बहिर्जी आलाय. महाराज म्हणतात, पाठवा आत त्याला. तेव्हा बहिर्जी नाईक आतमध्ये जातात आणि महाराजांना मुजरा करतात आणि त्यावेळी महाराज त्यांना म्हणतात, काय काम काढलं बहिर्जी? तेव्हा बहिर्जी म्हणतात, राजा, आम्हाला सुद्धा तुमच्या सैन्यामध्ये सहभागी करून घ्या. त्यावेळी महाराज बहिर्जी नाईकांना म्हणतात, बहिर्जी, काय काय येतं तुम्हाला? तेव्हा बहिर्जी नाईक महाराजांना म्हणतात, महाराज, कोणाचा बी आवाज काढतोय तो, कोणाची बी नक्कल करते ते, वेषांतर तर असा करतो की तुम्ही सुद्धा ओळखू शकणार नाही. आणि महाराजांना वाटलं माणूस कामाचा आहे. त्या महाराज त्यांना म्हणाले, आत्तापासूनच तुम्ही आमच्या सैन्यात सहभागी व्हा. आणि तेवढ्यात बहिर्जी नाईक घुटमळत म्हणाला, महाराज, उद्यापासून येतो की. त्या महाराज म्हणतात, का रे? त्या बहिर्जी नाईक म्हणतात, तुमच्या सैन्यात सहभागी होतोय हा सांगावा मी माझ्या बापाला सांगून येतो. आणि महाराज म्हणतात, ठीक आहे. तेवढ्यात बहिर्जी चार पाच पावले पुढे जातात आणि पुन्हा माघारी फिरतात आणि म्हणतात, महाराज, एक विचारू का? तुम्ही बाहेरच्या झाडावर एका पोराला बसवलं आहे, त्याला सांगा की या दिवसात मोर ओरडत नसतो, आयतं गावसून चाल राज, आयतं गावसून चाल राज. महाराजांनी पोरं गोळा केली ती सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातली आणि हाच बहिर्जी पुढे महाराजांच्या स्वराज्यात गुप्तहेर खात्याचा प्रमुख झाला. अफजल खान शिवाजी महाराजांना भेटायला नाही तर शिवाजी महाराजांचा दगा करायला येणार होता. ही बातमी सुद्धा महाराजांना बहिर्जी नाईकांनीच सांगितली होती. मिर्झा राजे जयसिंगाचे प्रसंग मी तुम्हाला सांगते. मिर्झा राजे जयसिंग यांनी बादशाहच्या भेटीला आग्र्याला जाण्यासाठी महाराजांना आग्रह केला आणि महाराजांना स्वराज्यापासून दूर जायचे होते. महाराजांना मोठी चिंता लागली. एके दिवशी महाराजांनी परीक्षा घेण्याचे ठरवले. महाराज मध्यरात्री किल्ल्याच्या दरवाजावर आले आणि किल्लेदाराला म्हणाले, किल्लेदार, किल्ल्याचा दरवाजा उघडा. त्यावेळी किल्लेदार म्हणाला, किल्ल्याचा दरवाजा उघडणार नाही. महाराज म्हणाले, मी स्वतः शिवाजीराजे आहे. आणि त्यावेळी किल्लेदार म्हणतात, तुम्ही स्वतः शिवाजीराजे असतील तर तुम्हाला स्वराज्याचा नियम माहीत असेल. सूर्यास्त झाल्यानंतर किल्ल्याचा दरवाजा बंद होतो आणि सूर्योदयानंतरच किल्ल्याचा दरवाजा उघडतो. साक्षात.
यमराजाला तरी किल्ल्याचा दरवाजा उघडणार नाही. महाराज म्हणाले, ठीक आहे, पण शत्रू माझ्या मागे लागला आहे. किल्लेदार किल्ल्याचा दरवाजा उघडा. किल्लेदार किल्ल्याचा दरवाजा उघडत नाही. महाराज म्हणतात, ज्याने कायदा बनवला, ज्याने नियम बनवला, तो राजा तुझ्या समोर उभा आहे. तू सांगतोय दरवाजा उघड आणि तू ऐकत नाहीस. त्यावेळी किल्लेदाराने दिलेले उत्तर महत्वाचे आहे. तो म्हणाला, हा स्वराज्याचा नियम आहे आणि तो राजाने बनवला तर तो राजालाही लागू आहे. रयतेला वेगळा आणि राजाला वेगळा असे दोन कायदे माझ्या राज्यात नाही. महाराज म्हणाले, राजापेक्षा मोठा अधिकारी कोण आहे की ज्याच्या परवानगीने मला आत येता येईल? तेव्हा किल्लेदार म्हणतो, मासाहेब जिजाऊ, तुम्ही रायगडावर जा, परवानगी आणा, मी लगेच दरवाजा उघडतो. किल्लेदार म्हण महाराज म्हणतात, हुशार आहेस की इथल्या किल्ल्याचा दरवाजा उघडत नाही आणि तिथल्या किल्ल्याचा दरवाजा कसा काय उघडतील? तिथे जास्तपर्यंत तर सकाळ होईल. आणि किल्लेदार म्हणाला, सकाळी दरवाजा उघडतोच की. आता मात्र महाराज संतापले, रागावले, तुझी गर्दन छाटतो, तुला मृत्यू दंड देतो. त्यावेळी किल्लेदार म्हणाला, तुम्हाला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या, पण मी किल्ल्याचा दरवाजा उघडणार नाही. महाराजांना रात्र किल्ल्याच्या बाहेर काढावी लागली आणि सकाळ झाल्यानंतर किल्लेदार महाराजांसमोर गेला आणि महाराजांना म्हणाला, महाराज, मी अपराधी आहे, मला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या. महाराजांनी त्या किल्लेदाराला छातीशी कवटाळले आणि आपल्या हातातील सोन्याचं कडं महाराजांनी किल्लेदाराच्या हातात दिले आणि म्हणाले, बहादर, तुझ्यासारखा स्वराज्याचा नियम कायदा पाळणारी माणसं माझ्या राज्यात असताना मी नसलो काय, मला स्वराज्याची चिंता नाही. राजापेक्षा सुद्धा मोठा अधिकारी कोणी नाही. ही भावना फक्त स्वराज्य प्रेमाची आहे. अशी भावना फक्त आणि फक्त आम्हाला शिवचरित्रातूनच पाहावयास मिळते. आयुष्यातला संघर्ष काय असतो, आयुष्यातला संघर्ष काय असतो तो सुद्धा मुलांना माहित पाहिजे. पुरंदरचा तह झाला आणि औरंगजेबाला तेवीस किल्ले द्यावे लागले आणि औरंगजेबाला भेटायला जाऊ लागले. शिवाजी महाराज एकटे गेले का हो? एकटे जाऊ शकले असते, पण जाताना सोबत संभाजी महाराजांना घेऊन गेले. एखादा वाघ म्हणाला असता, ओहो, एखादा वाघ म्हणाला असता की मुलाला संकटात कोठे न्यायचे, पण शिवाजी महाराज संभाजी महाराजांना घेऊन गेले. आणि त्यावेळी शिवाजी महाराज संभाजीराजांना म्हणतात, आतापर्यंत आयुष्यात तुम्ही जिंकणे बघितले, आता आयुष्यातला संघर्ष सुद्धा बघा. त्यावेळी औरंगजेबाने संभाजीराजांना एक हत्ती भेट दिला आणि दिलेर खान संभाजीराजांची गंमत करावी म्हणून खान संभाजीराजांना म्हणाला, शंभूराजे, आप इतने छोटे, हाथी इतना बड़ा है, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? तेव्हा नऊ वर्षाचे संभाजीराजे दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाले, ये तो जानवर है, बैठ कर ले जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने लेकिन हमारे आबा साहब ने आपको जो किले दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, आप उसे आगरा कैसे ले आओगे, आप उसे आगरा कैसे ले आओगे? नऊ वर्षाच्या संभाजीराजांना माहीत होतं का हा दिलेर गेल्यावर घेऊ की परत, असं कोणत्याही संकटापुढे छाती काढून बोलता आले पाहिजे. आणि महाराजांनी राजधानीचा गड बांधण्याची जबाबदारी हिरोजी इंदलकरांकडे सोपवली. आणि महाराज त्यावेळी हिरोजी इंदलकरांना म्हणाले, हिरोजी, आम्ही परत येईपर्यंत हा गड बांधून पूर्ण झाला पाहिजे. आणि हिरोजी इंदलकर राजधानीचा गड बांधायला लागले. काम अर्ध्यावरती आलं. महाराजांनी दिलेले सगळे पैसे संपले. हिरोजी काम थांबू शकत होते, महाराजांना सांगू शकत होते की महाराज, जेवढे पैसे दिले तेवढेच काम झाले. पण त्यावेळी हिरोजींच्या कानात एकच वाक्य घुमत होतं, हिरोजी, आम्ही परत येईपर्यंत हा गड बांधून पूर्ण झाला पाहिजे. आणि विचार नाही केला, रातोरात रायगड सोडून स्वतःच्या गावी आले. स्वतःचा राठा वाडा विकला, जमीन विकली, बायकोचे दागिने विकले आणि पैसे घेऊन रायगडावर आले. स्वतःची संपत्ती विकून आलेल्या पैशातून हिरोजींनी तो रायगड बांधून काढला. आणि महाराजांना समजलं की हिरोजींनी आपली संपत्ती विकून रायगडाचे काम पूर्ण केले. त्यावेळी हिरोजी इंदलकर महाराजांना म्हणतात, महाराज, स्वराज्य तुम्ही आमच्या पदरात टाकले, आम्हाला आणखी काय हवं, काहीतरी मागितलं पाहिजे. तेव्हा हिरोजी इंदलकर महाराजांना म्हणतात, महाराज, आम्ही रायगड आळीत जगदीश्वराचं मंदिर उभं केलं आहे. या जगदीश्वराच्या मंदिराच्या एका पायरीवर आमचं नाव कोरण्याची अनुमती द्या. तेव्हा महाराज हिरोजी इंदलकरांना म्हणतात, हिरोजी, असं का? देशमुखी नाही, पाटीलकी नाही, मागून मागितलं तर काय, दगडाच्या पायरीवर नाव कोरण्याची अनुमती? तेव्हा महाराज म्हणतात, हिरोजी, महाराज हिरोजी इंदलकर म्हणतात, महाराज, जेव्हा जेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल तेव्हा तेव्हा तुमच्या पायाची पायधूळ माझ्या नावावरच म्हणजेच माझ्या मस्तकावर पडत राहील. एवढंच भाग्य फक्त आमच्या पदरात टाका. आणि कधी रायगडावर गेला तर जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर हिरोजींचे नाव कोरले आहे. त्यावर असं लिहिलं आहे की सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. चारशे वर्ष झाले तरी हिरोजी इंदलकर आजही अजरामर आहे. ते त्यांच्या त्यागाने, निष्ठेने व त्यांच्या योगदानाने रायगड तुम्हाला ते शिकवतो. आणि सन सोळाशे साठ मध्ये पन्हाळ्याच्या वेळेतील शिवा काशीद, म्हणजे शिवानावीचा प्रसंग तर सर्वांना माहीतच असेल. मी स्वतः शिवाजीराजे.
रूप घेऊन सिद्धी जगे जातो असे शिवा काशीद म्हणतोय. मित्रांनो मित्रांनो लढता लढता मृत्यू येणे ही गोष्ट वेगळी आहे, पण मी फक्त मरायला चाललो आहे म्हणून जरा गोष्ट वेगळी आहे. त्याला माहित होतं मी लढायला नाही तर मरायला चाललो आहे. ते टाळतो फक्त आणि फक्त मृत्यू. या मृत्यूला आलिंगन देण्यासाठी शिवा काशीदचे मोठे बलिदान आहे. आणि घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे तीनशे बांधव मावळ्यांसोबत उभे होते. तोफे आधी मरेन बाजी, जा सांगा मृत्यूला, अशी भावना एक मावळाच व्यक्त करू शकतो. तेव्हा महाराज म्हणाले, ही घोडखिंड माझ्या मावळ्यांच्या रक्तानं पावनखिंड झाली. आणि कोंढाणा लढता लढता तानाजी धारातीर्थी पडला. मावळे माघारी फिराले. तेवढा सूर्याजी म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडलाय आणि तुम्ही मागे पळताय. परतीचे रोड तर मी केव्हाच कापून टाकले, माघारी फिरा. मावळे माघारी फिरले, लढले, भिडले आणि कोंढाणा जिंकला. एक प्रसंग महत्वाचा सांगते, तो म्हणजे प्रतापराव गुजरांचा. प्रतापराव गुजरांनी बहलोल खानाला पकडले आणि बहलोल खानाने गयावया केली म्हणून प्रतापरावांनी बहलोल खानाला सोडून दिले. आणि त्यावेळी प्रतापरावांनी महाराजांना खलिता लिहिला. महाराज आपला विजय झाला. बहलोल खान आपल्या तावडीत सापडला होता, दया करू लागला, पुण्यकार्य म्हणून त्याला सोडून दिले. सगळे हत्यार, सगळे साहित्य जप्त केलं. महाराज आपला विजय झाला. महाराजांनी प्रतापरावांचा खलिता वाचला आणि संतापले, तुम्हाला कोणी अधिकार दिला? बहलोल खान ही सापाची जात आहे, ती उलटल्याशिवाय राहणार नाही. बहलोल खानाला मारल्याशिवाय रायगडावर त्यामुळे तोंड दाखवायला येऊ नका. आणि शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होणार होता, सगळे तयारीला लागले, पण प्रतापरावांना हजर राहता आले नाही. आणि बहलोल खान पुन्हा चाळीस हजाराचा फौजफाटा घेऊन स्वराज्यावर चालून येतोय ही बातमी प्रतापरावांना समजली आणि प्रतापरावांच्या मस्तकात आग झाली. महाराज म्हणाले होते तेच झालं. बहलोल खान ही सापाची जात आहे, ती उलटल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यावेळी त्यांना महाराजांचे शब्द आठवले, बहलोल खानाला मारल्याशिवाय रायगडावर त्यामुळे तोंड दाखवायला येऊ नका. होते नव्हते तेवढे सगळे मावळे घेतले, होते फक्त सात आणि चाळीस हजार फौजेवर तुटून पडले. लढता लढता प्रतापराव धारातीर्थी पडले. प्रतापरावांच्या मृत्यूची बातमी महाराजांना समजली आणि महाराजांना प्रचंड दुःख झाले. याकरता बोललो होतो का आम्ही, हे स्वराज्य नवीन आहे, तुमची सेनापती आहे म्हणून काही जबाबदारी आहे की नाही, असं वेड्यासारखं मृत्यूला आलिंगन देण्यासाठी मुळीच बोललो नव्हतो आम्ही. आता राज्याभिषेकाची कीर्ती कोणासमोर फिरवायची आम्ही?
आजही नेसरीच्या लढाईतील प्रतापरावांच्या आणि मावळ्यांच्या स्मृती तशाच जिवंत आहेत. तेव्हा महाराज म्हणाले, मेणातून उसळती तलवारीची पात, मेणातून उसळती तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. आता राजा कसा असतो, आता राजा कसा असावा हे मला सांगणं आवश्यक वाटतं. महाराजांनी प्रतापरावांच्या घरी जाण्याचे ठरवले आणि महाराज प्रतापरावांच्या पत्नीला म्हणाले, अहो ताई, तुमचा भाऊ जिवंत असताना रडताय कशाला? तेव्हा प्रतापरावांच्या पत्नी म्हणाल्या, प्रतापराव स्वराज्याच्या कामी आलं याचं मला दुःख नाही, पण माझी ही पोरगी जानकीच्या लग्नाची मला चिंता लागली आहे. प्रतापराव असते तर मोठ्या थाटा माठात लग्न केलं असतं. महाराज म्हणाले, वर शोधण्याची जबाबदारी तर ती माझी. आणि महाराजांनी आपल्या पुत्राशी राजारामाशी जानकीचा विवाह लावला. महाराजांनी स्टेटस पाहिले नाही, समानता पाहिली नाही. महाराजांनी त्या काळी विना हुंड्याचे पहिले लग्न लावले. आणि हा शिवविचार मला तुमच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक वाटतं. पण आपण फक्त पण आपण फक्त बेबीच्या डेटापासून हा जय जयकार करत असतो. छत्रपतींचे बाला बलुतेदार अठरा पगड जातीतले लोक होते. म्हणूनच मला नेहमी असं वाटतं, प्रतापराव, सूर्याजी, तानाजी, बाजीप्रभू या सर्वांना बलिदानाची प्रेरणा नक्की येते तरी कुठून? म्हणूनच मी सारखं म्हणत असते, त्या चिप्सच्या पाकिटसारखी आपली अवस्था करून घेऊ नका. एवढा समृद्ध वारसा आपल्याकडे आहे, त्या दहा रुपयाच्या चिप्समध्ये तीन रुपयाचे चिप्स आणि सात रुपयाची हवा अशी अवस्था आपली होऊ देऊ नका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर म्हणून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करूया. असा एकमेव राजा होऊन गेला की त्या राजाने परस्त्रीचा आदर करायला शिकवला. इतर राजाने बांधले असतील महाल, पण माझ्या राजाने एकही महाल बांधला नाही. लाल महाल बांधला तो शहाजी महाराजांनी बांधला आणि माझ्या राजाने एकही महाल बांधला नाही. का बांधला नाही असा प्रश्न पडलाय का आपल्याला कधी? माझ्या राजाने एकही महाल बांधला नाही, इतर राजाने महाल बांधून त्यामध्ये बायका नचवल्या, पण माझ्या राजाने महाल बांधले नाही तर तीनशे पासष्ट गड किल्ले बांधले आणि या गड किल्ल्यांच्या जोरावर इथल्या स्त्रिया वाचवल्या. आणि हेच गडकिल्ले सांगतात आपल्याला महाराजांचे नवचैतन्य काय आहे. अंधार होत चालला तर दिवा पाहिजे, अंधार होत चालला तर दिवा पाहिजे. माझ्या देशाला शिवासारखा युवा पाहिजे, माझ्या देशाला शिवासारखा युवा पाहिजे. जाता जाता प्रबोधनाचा एक मुद्दा तुमच्यासमोर सांगून जाते. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळ्यांचा अपमान काही जहागीरदार लोक लग्नामध्ये मावळ्यांचे वेषांतर करून कोणाच्या हातामध्ये गंधाच्या वाट्या, जेवणाच्या पंक्तीत ताटे वाढायला लावतात, सरबताचे ग्लास वाटायला लावतात. यावर आवाज उठवला पाहिजे. अशी कोणती मुळे भरती केली, असा कोणता गड सर केला की शिवरायांच्या मावळ्यांना तुम्ही कामाला ठेवताय? इतिहास घडवण्यामध्ये आपला वाटा नसला तरी इतिहास बिघडवण्यामध्ये आपला हातभार लावू नका. आपण माझ्या सर्वांनी शिवचरित्राबद्दलचे विचार ऐकले त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि विचारपीठाची रजा घेते. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. धन्यवाद. तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, माझं RAJGAURI TILEKAR हा युट्यूब चॅनल आहे, तुम्ही त्या चॅनलला आवश्यक भेट द्या. धन्यवाद.